तर आता आपण पोचलोय, सेटअप झालेला आहे. आता गमतीशीर गोष्ट दाखवतो तुम्हाला. एवढा सगळा सेटअप केला आहे आणि एक गोष्ट म्हणजे आता ते बाळ दिसणारच नाही. आता हे केलं आहे कमळ. आता ते बाळ एक फुटाचं, ती खोली दोन दीड फुटाची. आता ह्याच्यातनं बाळ कसं काय दिसत? बाळ दिसणार आहे का ह्याच्यातनं? म्हणजे फक्त एवढं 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 काढायचं का? त्या टायमिंगला चालवली होती. म्हणजे माझं एक नाही म्हटलं तरी तीन चारशे किलो वजन आहे. ते या वेस्पावरती पडल्यामुळं तिचा टायर जाम झाला होता. एवढं माझं वजन आहे तीन चारशे किलो. गेस्ट आलेत का नाही? वा, नेहमीप्रमाणे बघू शकता किती आधी बोलवले. सेटअप चालूच आहे आता. बारशाचा कार्यक्रम राहिला बाजूला. आता इथं सगळे कोण आशा भोसले, कोणी मंगेश, लता मंगेशकर, सुरेश वाडकर, असे संगीतकार जागे झालेत प्रत्येकाचे. आणि प्रत्येकजण आता गाणं म्हणतंय. आणि आता बारसं राहिलं साईडला आणि असं वाटतंय की ऑर्केस्ट्राचं शूट चालू आहे. क्लायंटने टायमिंग दिलं तर सव्वा पाचचा, आता सव्वा सात वाजले. दोन तास बसून आहे, काही हालचाल नाही, काही नाही. तर सुप्रभात, good morning. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता देवपूजा वगैरे आवरलेली आहे. काल रात्री झोपायला उशीरच झाला कारण एडिटिंगचा त्या खूपच वेळ, म्हणजे तीन साडेतीन वाजले. तर आता महाराजांची पूजा वगैरे झालेली आहे. आता घेऊया थोडं एंगेजमेंटचं शूटचं एडिट चालू आहे, ते उरकून घेऊया आणि आज जायचं आहे शूटला. तर चला, आजचं दिवसभराचं नियोजन कसं काय होतं आहे ते बघूया आता. तर आता एक दोन तीन तास झालं बसलो आहे एडिटिंगला. तर जेवून घेऊया, आवरू आणि मग थोडंसं परत एडिटिंग करून मग शूटला निघूया. तर चला, जेवायला काय केलं बघ. आणि दरवाजाला उघडायचं. रुद्र कुठं गेलाय काय माहिती, रुद्र दिसत नाही अजून. सकाळी त्याला ओरडले म्हणून नाराज झालाय बहुतेक. तर जेवण वगैरे झालं. आता म्हटलं जरा सेल्फीची मजा करावी. आता सेल्फीची मजा बघूया. ना मगाशी मस्त उड्या मारत होती, आता तिला काय झालं काय माहिती. तर आज मला राहुल इंजिनियर करूनच सोडलं असं मला वाटतंय. आता वेस्पा बऱ्याच दिवसांनी आम्ही चालू केली आहे. आता राहुलने माझ्यावरतीच परीक्षा घ्यायची ठरवली आहे. आता ही गाडी मी घेऊन जाणार आहे आता. तर बघू आता बंद पडती काय होते काय नाही, चालते का नाही व्यवस्थित. आता मी शेवटच्या टायमिंगला चालवली होती. म्हणजे माझं एक नाही म्हटलं तरी तीन चारशे किलो वजन आहे. ते या वेस्पावरती पडल्यामुळं तिचा टायर जाम झाला होता. एवढं माझं वजन आहे तीन चारशे किलो.
सांग की मग.
हां, काय काम?
ते पण सांग ब्लॉग मध्ये काय काय केलं, काय काय करून दिलं.
काय काय केलं तर सांग की आता.
सांग की आता. तुला माहिती नाही का?
तूच बोलतोय. हा बोल.
हा? सगळं इंजिनचं काम करून दिलं, गाडी लांब नेली, बंद पाडून आणली.
राहुल बोलतोय. हां, म्हणजे इंजिनचं काम इथनं फक्त दहा किलोमीटरवर गाडी नेली आणि बंद पडली.
ते मला माहिती नाही, पण मी करून दिलं.
हां, म्हणजे दहा किलोमीटर गाडीचं इंजिनचं काम निघालं परत, म्हणजे आश्चर्य आहे. म्हणजे गाडी करणाऱ्याने त्याला चुना लावला हे त्याला कळलंच नाही, हे त्याला कळलंच नाही.
आणि तुम्हाला लावला. आणि तुम्हाला लावला.
हां, मी मी दहा किलोमीटरवरती बंद पडण्यासारखी वेस्पा कंपनीची गाडीच नाही. यांनीच कुठल्या तरी लोकल मेकॅनिकडनं काम करून आणलं.
लोकल तुझाच मित्र आहे.
लोकल माझा नाही ना, पेटीत गाडी गेली तू रिपेअर.
ते नाही, इथं गेली गण्या भाऊकडे.
हां, तुझा मित्र, माझा नाही, तुझा मित्र.
इंजिनचं काम त्याच्याकडे गेलं. इंजिनचं काम गणेश भाऊकडे गेलं.
तर आता गाडी तर चढाने वगैरे फिरून आणली मी, गाडी तर ओके वाटते. आता बघू, आज तिला घेऊन जाणार आहे या गाडीला. बघूयात आता काय करते, काय होते काय नाही. आता ब्रेक वगैरे तर आहे व्यवस्थित, फक्त हॉर्न नाही वाजत आहे गाडीचा. तर बघू. तर मग बॅग वगैरे आवरून घेतो. आता निघायचं शूटला, जवळ जायचं, जास्ती काय लांब नाही आहे, पुणे विद्यापीठच्या अलीकडेच आहे. घेऊया आवरून आणि मी निघूया. चहा घेतो आता पहिला आणि निघतो मग. तर मस्तपैकी गरमागरम चहा करून दिला आईने. तर आता आहे बरं, तर कालच नेमकी आजारी पडली होती. हां, दुखतंय तरी अंग दुखतंय म्हणते. चला तर घेऊया चहा आणि मग निघूयात आता. गरमागरम घेतलाय चहा, आता निघूयात आपण. आता गाडीवरती जास्ती काय व्हिडिओ बनवणार नाही, तर डायरेक्ट आता पोचल्यावरती. आज गाडीची परीक्षा आहे, तर बघू गाडी परीक्षेत पास होती का नाही, कारण बऱ्याच दिवसांनी आता ती गाडी काढली आम्ही, चालू केली आहे. तर बघूयात, चला मग. आता थोडासा त्रास दिला गाडीने, पण ठीक आहे. आलो आता पार्किंगला यायला, दोन मजले खाली पार्किंग आहे. आता बघूयात वर जायला रस्ता कुठं नाही. आता बुलबुलही आहे, बघू आता. ई स्क्वेअरला आहे आज, ई स्क्वेअरच्या फर्स्ट फ्लोअरवर आहे काहीतरी हॉल, तिथं शूट आहे. चला जाऊयात. फुल ऑन अंधारा, सामसूम एकदम एकदम हॉरर पिक्चर स्टाईलच आहे एकदमच. चला जाऊयात वरती आता. तर लोकेशनला तर आपण पोहोचलो आता, गाडी केली पार्क. हे आपलं शूट आहे इथं आज, बेबी शॉवर आहे. तर चला बघूयात गेस्ट आलेत का नाही. वा, नेहमीप्रमाणे बघू शकता किती आधी बोलवले. सेटअप चालूच आहे आता. आपले असे फोटोग्राफर आहे की टायमिंग परफेक्ट देतात आपल्याला एक तास आधीचा. तर नेहमीप्रमाणे येऊन बसले आणि चालू डेकोरेशन. वा वा, बसूयात आता. क्लायंट येतोय तोपर्यंत आपण करून घेऊया सेटअप आपला. त्याच्यानंतर बघूयात किती वेळात क्लायंट येते आणि त्यानंतर मग करूया शूट. मग कॅमेरा सेट करून घेऊ तोपर्यंत. चलो.
आपलं तर सेटअप करून झालं आहे सर्व. आता यांचं डेकोरेशनचं काम अजून चालू आहे, अजून दहा मिनटं जातील, दहा पंधरा मिनटं. करूयात आपण लेआउट सेट. तर आता आपण पोचलोय, सेटअप झालेला आहे. आता गमतीशीर गोष्ट दाखवतो तुम्हाला. एवढा सगळा सेटअप केला आहे आणि एक गोष्ट म्हणजे आता ते बाळ दिसणारच नाही. आता हे केलं आहे कमळ. आता ते बाळ एक फुटाचं, ती खोली दोन दीड फुटाची. आता ह्याच्यातनं बाळ कसं काय दिसेल? बाळ दिसणार आहे का ह्याच्यातनं? म्हणजे अवघड आहे. म्हणजे फक्त एवढं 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 काढायचं का एवढं काढायचं काम असतं फक्त, बाकी काही नाही. हे जर काम फोटोग्राफरकडे दिलं त्याचं नियोजन परफेक्ट असणार, कारण त्याला सगळं माहिती असतं. बाळ ते एक फुटाचं, ती खोली दीड फुटाची, तर कसं बाळ दिसणार तुम्हीच सांगा आता. याचं अवघड काम आहे. तर लेआउट वगैरे घेऊन आपण बसलो आहे निवांतमध्ये. आता बघू क्लायंट कधी येते, अजून अर्धा तास लागेल. क्लायंटने टायमिंग दिलं तर सव्वा पाचचा, आता सव्वा सात वाजले, दोन तास बसून आहे. काही हालचाल नाही, काही नाही, कोणी नाही. दोन तीन फक्त फॅमिली मेंबर आलेत, बाकी कोणी नाही. फोटोग्राफर आपले मित्र आहेत, ते झोपलेत कोपऱ्यामध्ये जाऊन. मी बसलो इथं आता निवांत. आता ज्या बाळाचं ज्या बाळाचं बारसं आहे ते बाळ आले आता, किती गुटगुटीत आहे बघा ते. आता दादा देतोय पोच आणि मग आपण घेऊयात व्हिडिओ आणि फोटो थोडेफार. क्लोजअप आणि फॅमिली फोटो घेता घेता अक्षरशः नाकी नऊ आले, कारण की आता त्यांनी लावली होती एटी फाईव्ह आणि ते आले ग्रुप ग्रुपने. मग काय आपला फोटोग्राफर दादा वैतागलाच आणि मग शेवटी चिडून बोललाच, अहो नाही बसत त्याच्यामध्ये. क्लायंट पण आता तिथं आपण केलं ते कपल फक्त फॅमिली फोटो, ते ग्रुप फोटो चालू झाले. आता बघू एंट्री घेऊयात आणि स्टार्ट होईल कार्यक्रम. काकू एवढ्या भारी होत्या की एकेकाला धरून आणायच्या आणि गाणं म्हणायच्या, माईक काय सोडला नाही शेवटपर्यंत.
शूट तर चालू आहे पण कोणालाच कोणाचा ताळमेळ नाहीये. कुणी कुठेही चाललंय, काही चाललंय, काही अरेंज होत नाही. जे ते आपापल्या मनाने चालू आहे. कंटाळा वैताग आलाय, काहीच कळालं.
आज बारशाच्या शूटला आलोय, एक ऑर्केस्ट्राचं शूट करायला आलो हेच कळत नाही. कंटिन्यू गाण्यावर गाणे, गाण्यावर गाणे, गाण्यावर गाणे चालू. आणि बाळाचे आई बाबा तिकडं, बाबा तर कुठे आहेत काय माहिती, बाळ इकडं, आणि अवघड आहे, काय नियोजनच नाही. आणि बारशाचा कार्यक्रम राहिला बाजूला. आता इथं सगळे कोण आशा भोसले, कोणी मंगेश, लता मंगेशकर, सुरेश वाडकर, असे संगीतकार जागे झालेत प्रत्येकाचे. आणि प्रत्येकजण आता गाणं म्हणतंय. आणि आता बारसं राहिलं साईडला आणि असं वाटतंय की ऑर्केस्ट्राचं शूट चालू आहे. बघा आता ते चालू आहे. हे बघा.
तर फायनली आता झालं इथलं पॅकअप. तर करून घेऊयात पॅकअप आणि मग निघूयात. इव्हेंट झाला कंप्लीट, करून घेऊ पॅकअप. सगळ्या बॅगा वगैरे, लाईट वगैरे पॅक करून घेतलं. तर गाडी कुठं लावली लक्षात येत नाही, बघूयात आता. माझ्या मते तर इथंच कुठंतरी आहे. चला बघूया. एकदम सामसूम आहे, तर बघू कुठं. तर सापडली गाडी, सोळा नंबर पीला होती. थोडंसं त्रास देते पण ओके. तर बघूया, चला काढू गाडी, निघू आता.
आता निघालो इथून. खूपच थंडी आहे. गाडी झाली एका स्टार्टरमध्ये चालू. बऱ्याच दिवसांनी काढली पण व्यवस्थित चालली गाडी, तशी लय भारी. चाल, घरी पोहोचल्यावरच भेटूया डायरेक्ट. बोर शूट झालं. अरेंज करून करून थकलो, पण ते काय फॅमिली अरेंजच होत नव्हतं. कुणी कुठं फक्त काय ऑर्केस्ट्रासारखं हेच शूट करा, गाणे शूट करा. चला मग पोहोचूयात घरी.
आता गाडी लावली पार्किंगला. थोडासा त्रास दिला पण काय हरकत नाही, चालते व्यवस्थित. एवढ्या दिवसांनी काढली, चालते अजून नशीब. नऊ आठ नऊ महिने झाले सर. तर पोचलो आहे घरी. रुद्र नाही, रुद्र यायला सोनूकडं जाऊ आता. चला.